गेल्या काही महिन्यांपासून वनमंत्री गणेश नाईक सातत्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर टीका करतायत. लोकसभा आणि विधानसभा दरम्यान दोन्ही नेत्यांमधला हा वाद मोठ्या प्रमाणात उफाळताना आपण याआधी देखील पाहिला होता. विधानसभा निवडणुकीत एकमेकांवर टीका करण्यास धावून जाणाऱ्या या नेत्यांनी त्यावेळी तात्पुरती विधानसभा निवडणुकीदरम्यान पीछेहाट देखील घेतली होती. दोघांच्या भांडणात ठाकरेंचा लाभ होऊ नये म्हणून विधानसभेत त्यांनी एकत्र येत चर्चा केल्याच्या बातम्या देखील पाहायला मिळाल्या आणि महापालिका निवडणुकीदरम्यान देखील असंच काहीसं चित्र तेव्हा आपल्याला पाहायला मिळत होतं आणि महायुती म्हणून निवडणुका लढवल्या जात होत्या. पण आता पुन्हा नाईकांनी शिंदे पिता पुत्र यांना घेरण्यास चालू केलेलं आहे, निवडणुकीनंतर चालू केलेलं आहे. नगर विकास विभाग, कल्याण लोकसभा मतदारसंघ यावर गणेश नाईक बोट ठेवताना दिसत आहेत. ठाणे महापालिकेत शतप्रतिशत भाजपच येईल अशी घोषणा निवडणुकीपूर्वी ज्या नाईक यांनी केली, आता त्यांनी तीच भूमिका पुन्हा रेटण्याची सुरुवात केल्याचं दिसतंय. नेमकं आता दोन्ही नेत्यांमध्ये कुठे बिनसलंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, महापालिका निवडणूक संपली असली तरी गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यातील वाद तसाच धुसमसत आहे. नुकत्याच पार पडलेल्या एका कार्यक्रमात गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदे यांना पुन्हा लक्ष्य केलं. नाईक म्हणाले, अजून देखील सांगतो, माझ्या नादाला लागला तर ठाणे जिल्ह्यातील यांचं अस्तित्व संपवून टाकेन, फक्त मला परवानगी मिळाली पाहिजे. गणेश नाईकांना भाजपच्या वरिष्ठांनी सांगितलं पाहिजे, ठाणे पालघर लीड कर, एकनाथ शिंदेची एकही महापालिका येऊ देणार नाही. किंबहुना कल्याणमध्ये त्यांचा पुत्र श्रीकांत शिंदेला कायमचा माजी खासदार म्हणून लावावं लागेल, एक नाव लावावं लागेल, अशी टीका गणेश नाईक यांनी केली. याशिवाय गणेश नाईकांनी या वक्तव्याआधी एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेल्या खात्याला घेऊन देखील टीका केली होती. नगर विकास खात्यावरती टीका करत गणेश नाईक म्हणाले, हॉस्पिटलकरिता, बागेकरिता, एखाद्या शाळेकरिता, रुग्णालयकरिता भूखंड मागितलं तर ते पण देत नाहीयेत. काही दलालांनी ते बिल्डरच्या घशात घातलेलं आहे आणि मला या गोष्टीची लाज वाटते. ज्या मंत्रिमंडळामध्ये मी आहे त्या मंत्रिमंडळातील नगर विकास खात्याच्या लोकांनी अशा प्रकारचं कर्मदरिद्री काम केलेलं आहे. मी मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे, तुमची इच्छा असेल तर त्या ठिकाणी सिडकोकडून, एम I D C कडून विकासाकरिता, जनतेच्या हिताकरिता जे भूखंड आहेत ते देण्याची व्यवस्था करा, म्हणजे माझा राग अहिस्ते अहिस्ते कमी होईल. निश्चितपणे पक्षाच्या शिस्तीचे, प्रशासनाच्या शिस्तीचा मी आहे, परंतु ज्या गोष्टीसाठी गणेश नाईक आमदार झाला, मंत्री झाला, ते जर जनतेकरता मी बोलू शकलो नाही, मी जर मिळवू शकलो नाही, तर ते मंत्रीपद काय चाटायचंय का? मंत्रीपद पक्षाने दिलंय, मी पक्षाचा आभारी आहे, परंतु याचा अर्थ मी मुका होऊन बसण्यासाठी ते मंत्रीपद मी स्वीकारलेलं नाहीये, असं गणेश नाईक यांनी म्हटलं.
आता गणेश नाईक सातत्याने शिंदेंवर वेगवेगळ्या विषयांना घेऊन टार्गेट करतायत. प्रसंगी त्यांना पिता पुत्रांना माजी खासदार माजी मंत्री करून टाकू अशी देखील वक्तव्य गणेश नाईक करतायत आणि यावरच संतापून आता श्रीकांत शिंदे यांनी देखील मग टोलेबाजी केलेली आहे. श्रीकांत शिंदे म्हणाले, मला माजी खासदार करण्याचं वक्तव्य त्यांनी करू नये. जर जास्तच खुमखुमी असेल तर ठाणे किंवा कल्याण लोकसभेतून कुठूनही त्यांनी त्यांच्या मुलाने निवडणूक लढवून दाखवावी. मी त्यांच्यासमोर उभा राहीन. लोकांनी मला तीन वेळा निवडून दिलंय, तुम्ही शिंदे साहेबांच्या नादी लागा, मात्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नादी लागू नका, असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आता हे उघड आव्हान खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिलंय, भाजपचे मंत्री गणेश नाईकांना दिलंय. याशिवाय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांना माजी करून टाकू असं विधान मंत्री नाईक यांनी केलं होतं. त्यावर बोलताना डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उत्तर दिलं, आम्ही लोकांच्या प्रेमावर निवडून आलो आहोत. आम्ही आजपर्यंत कधीही माजी आमदार माजी खासदार झालेलो नाहीयेत. मात्र जे आमच्यावर आरोप करतायत त्यांच्या घरातील तीन सदस्य या आधीच माजी झालेले आहेत. याचा त्यांना विसर पडला असेल. वयोच्या वयाच्या हिशोबाने आजार होत असतात, त्यामध्ये विसरभोळेपणा, चिडचिड, दिशाभूल असे आजार होत असतात, हे मी सांगू शकतो कारण मी डॉक्टर आहे, असं म्हणत नाईकांना शिंदेंनी चांगलंच डिवचलंय. पुढे एकनाथ शिंदे यांनी नवखे उमेदवार असलेले आनंद परांजपे यांना निवडणुकीच्या रिंगणात उभं करून गणेश नाईक यांच्याच मुलाचा दोन वेळा पराभव केला होता, याची देखील एक आठवण करून दिली. याआधीही श्रीकांत शिंदे यांनी वयाच्या मुद्द्यावरून गणेश नाईकांना टीका केली होती. मात्र आता या सगळ्यात शिंदे नाईक यांचा वाद आता जास्तच उफाळत चाललाय. याआधी निवडणुकीच्याही आधी शिंदे यांच्या विरोधात गणेश नाईक यांना भाजप बळ देतोय अशी चर्चा होती. त्यांना मंत्रीपद देऊन हे बळ देतोय भाजप असं एक म्हटलं जात होतं. गणेश नाईक यांनी ठाण्यात शिंदेंच्या बालेकिल्ल्यात जनता दरबार घेऊन दोन्ही नेत्यांमधील वादाला तोंड फोडलं होतं. शिंदेंचं अस्तित्व ठाणे नवी मुंबईमधून संपवण्याची भाषा केली होती आणि आता निवडणुकीनंतर पुन्हा एकदा तोच अंदाज, तोच बाणा, तेच टॅक्टिक्स गणेश नाईक पुन्हा बाहेर काढतायत असं एकंदरीत दिसतंय. या सगळ्यावरती कोणती मोठी घडामोड अजून घडते का हे पाहण्यासारखं असेल. तुम्हाला यावर काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला.